घटना आहे महाराष्ट्रातील भंडारामधील. आता बसमध्ये, महाराष्ट्रातील बसमध्ये रोज काही ना काहीतरी घटना घडत असतात. या घटना अक्षरशः धक्कादायक असतात. या घटनेमध्ये सुद्धा त्या वाहकाने मुलीला तिथे खरंच स्पर्श केला का? आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये हे प्रकरण गेल्यानंतर तिथे एक वेगळंच प्रकरण समोर आलं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना थोडीशी वेगळी आणि विचित्र आहे. या घटनेमध्ये मग त्या वाहकाला प्रवाशांनी सुद्धा साथ दिलेली आहे. मग त्या वाहकासोबत, त्या कंडक्टरसोबत असं काय घडलं होतं असं सुद्धा प्रश्न तुम्हाला पडेल. मग त्या प्रवाशांनी त्या कंडक्टरची साथ दिली आणि त्यानंतर हे प्रकरण मिटलं. परंतु त्यानंतर जे घडलं, सोशल मीडियावरती तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कारण की ही जी बस होती गावातील जाणारी रात्रीची मुक्कामी शेवटची बस असल्यामुळे यामध्ये रात्र झाल्यामुळे हा प्रकार घडला. यामध्ये खचाखच भरलेली अशी गर्दी होती. आपल्या सर्वांना माहीत आहे की खचाखच भरलेल्या गर्दीमध्ये नेहमीच कंडक्टरला त्रास हा होत असतो. मग अशामध्ये चोरीच्या घटना येत असतात आणि विविध घटना बसेसमधून समोर ह्या येत असतात. ST बसेसमध्ये अनेकदा खचाखच गर्दी असते, त्यामुळे प्रवाशांना एकमेकांचा धक्का लागतोच. अशाच प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसमधील प्रवाशांना पुढे सरकण्याचा प्रयत्नात चुकून मग अशा घटना घडत असतात. मग या घटनेमध्ये काय झालं पहा. या घटनेमध्ये सुद्धा ही जी बस होती ती रात्रीची मुक्कामी बस होती आणि त्यानंतर भंडारा जिल्ह्याच्या सकोली येथून एक खळबळजनक ही धक्कादायक माहिती पुढे समोर आली. मग सकोलीकडून बोडदे गावाला जाणारी रात्रीची शेवटची बस ही ST बस असल्याने शालेय विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि प्रवाशांनी खचाखच भरली होती. गावातील शेवटची मुक्कामी बस असल्यामुळे गर्दीही होतच असते. एकतर सकाळी गर्दी होते, नाहीतर संध्याकाळी प्रचंड गर्दी होते. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचा समावेश असल्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी गर्दीही होतच असते. मग भंडारा जिल्ह्याच्या सकोली येथून ही खळबळजनक घटना समोर आली आणि त्यानंतर मग या बसमधील प्रवाशांनी अक्षरशः कंडक्टरची साथ दिली आणि त्यानंतर हा प्रकार जो आहे तो तिथेच मिटला. आता या बसमध्ये कंडक्टर मग आला आणि त्यानंतर सर्व प्रवाशांचे तिकीट काढण्यास सुरुवात केली. आता बस जी होती ती नेहमीच खचाखच भरते, परंतु यावेळी काय झालं होतं की या बसमध्ये थोडीशी जागा शिल्लक असल्याने प्रवाशांना पुढे सरकण्याचा प्रयत्नात मग चुकून वाहकाचा स्पर्श एका तरुणीला झाला. आता चुकून स्पर्श झाल्यामुळे तरुणीला प्रचंड राग आला आणि तिने ST बस वाहकावर विनयभंग केल्याचा आरोप करत कांगावा सुरुवात करायला सुरुवात केली. ओरडण्याचा प्रयत्नसुद्धा तिने सुरू केला. अखेर सर्व प्रवाशांसह बस जी होती थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आली.
माझ्या तुम्ही तिथे स्पर्श का केला असा तिने मग कांगावा करण्यास सुरुवात केली. कंडक्टर तिला समजावून खूप सांगण्याचा प्रयत्न करत होता की बसमध्ये गर्दी आहे, माझ्या मनात सुद्धा असं कधीच येणार नाही, मी तुम्हाला असा कधीच स्पर्श करू शकणार नाही, तुम्हाला हा चुकून स्पर्श लागला असेल पण मी ते मुद्दाम केलेलं नाही, तो असं तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करत होता. मग अखेर सर्व प्रवाशांसह बस थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आली. यावेळी तरुणीच्या तक्रारीवरून सखोल पोलिसांकडे तक्रार देखील केली. आता मग बस पोलीस ठाण्यात गेल्यानंतर आता सर्व प्रवाशांची चौकशी होणार होती. आता गावाकडील बस मुक्कामी बस असल्यामुळे सर्व प्रवाशांना त्या कंडक्टर किंवा वाहकाचा किंवा त्या ड्रायव्हरचा परिचय असतो, ते कशा स्वरूपाचे आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे हा सर्वांना गावातील लोकांना माहीत असतं. पोलीस सर्व प्रवाशांना एक एक करून विचारू लागले की ही सत्य घटना आहे का, तुम्ही काय पाहिलं? मग जे प्रवासी लोक होते की त्यांनी सांगितलं की असं काही झालं नाही, चुकून स्पर्श लागला असेल पण कंडक्टर ते वाहक असं कधीच करणार नाहीत असं मग त्यांनी सांगितलं. या तक्रारीवरून बसमधील सर्व प्रवाशांची चौकशी केली. असा प्रकार झालाच नसल्याचं अनेक प्रवाशांनी सांगितलं. काहींनी सांगितलं की चुकून स्पर्श लागला असेल पण ते कंडक्टर ते वाहक असं कधीच करणार नाहीत. त्यानंतर तब्बल तासाभरानंतर तरुणीची खोटी तक्रार असल्याचे निष्पन्न झालं. आता हे निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी तरुणीला समज देत पुढील STला प्रवासाला ती निघाली. हा जो संपूर्ण प्रकार होता 8 सप्टेंबर रोजी रात्री भंडाऱ्याच्या साकोली ST आगारात घडला. तर कधीकधी काय होतं की माजोरड्या तरुणींमुळे अशा अन्य प्रवाशांना हाकनाक त्रास सहन करावा लागतोच, परंतु जे कंडक्टर असतात, जे ड्रायव्हर असतात ते प्रामाणिक असतात आणि सेवा बजावत असतात. त्यांना अगोदरच प्रचंड ताण असतो, तणाव असतो आणि वाहकाची फुकट बदनामी होते आणि त्यानंतर इत्यादी कारणांमुळे संबंधित तरुणीवर आता तात्काळ फौजदारीचा गुन्हा दाखल करा अशाच प्रतिक्रिया येत आहेत. आता काहींनी म्हटलेलं आहे की अशा खूप माजोरड्या बायका भेटतात प्रवासात. आता जर तिने व्हिडिओ काढला असता तर सर्व महिलांसाठी ती झाशीची राणी झाली असती आणि सर्व पुरुष मंडळींनी तिचीच बाजू घेतली असती आणि बिचाऱ्या वाहकाला कलंक लागला असता. तर काहींनी म्हटलेलं आहे की हे आरोप चुकीचे आहेत, बसमध्ये धक्का हा 100% लागणारच, मग तुम्हाला बसमध्ये धक्का पाहिजे नको असेल तर तुम्ही बसमध्ये जाऊच नका, अशा प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया त्या तरुणीच्या विरोधात आता अनेक लोकांनी करायला सुरुवात केलेली आहे. बसमध्ये अशा काही घटना घडतात की याची तुम्हाला कल्पनाही नसेल. कधीकधी असं होतं की त्या तरुणाची किंवा बसमध्ये पुरुषाची चूक नसताना सुद्धा त्याला हाकनाक त्रास सहन करावा लागतो. काहींना तर जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. तर अशी ही संपूर्ण घटना भंडारामधून समोर आलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.